गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय जनार्दन. धन्यवाद. तुम्ही सांगा, बस का बस का हा. या ठिकाणी भगवान गणेशाची महाआरती होईल. महाआरती झाली का आपल्या सर्वांना महाप्रसाद आहे. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. आपण शांत बसून श्रवण केलं, ऐकलं, सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन, आभार, धन्यवाद. जय जनार्दन, जय गणेश.
जय गणेश. आता नुकतंच स- सेवानिवृत्त झालेले आपले महाजन सर्व मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, सरांना मी विनंती करतो, आपल्या सर्व परिसरातील कॉलनीतील नागरिकांतर्फे त्यांनी श्रींची आरती करावी. मॅडम, महाजन मॅडम आणि सर यांनी आरतीचा मान घ्यावा.
वा.
आरतीनंतर महाप्रसाद आहे. सर्वांनी महाप्रसादाला थांबायचंय आणि सर्वांपर्यंत महाप्रसाद पोहोचल असं कार्यकर्त्यांनी व्यवस्था करायची.
गणपतीचे नाजूक दादा, गणपतीचे नाजूक कोण झालं का? रेडी झालं? रेडी झालं का?
चला आरती घ्या.
सर्वांनी हात जोडा, म्हणण्याचा प्रयत्न करा. पाठ झाली पाहिजे आरती. ताई अक्का, आपल्या सर्वांसाठी भगवान गणेशाची आरती, भगवान त्र्यंबकराजची आरती आणि भगवती सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीची आरती या ठिकाणी होईल. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी आरतीला सुरुवात करूया. झालं का? अतिशय फार मोठा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. भगवान गणेशाचा जन्म महोत्सव. बधाई हो. जय गणेश, जय गणेश. हा.
हॅलो.
आपल्या सर्वांचं हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी आलात. देवा, आपलं सर्वांचं स्वागत आहे. फार मोठं पुण्य आज घेऊन जाणार आहे आपण. गणेशाच्या जयंती निमित्तानं आपण आलात. देवा, फार मोठं भाग्य घेऊन आलात, फार मोठी संधी, या संधीचं सोनं आपण या ठिकाणी केलं आहे. अशा पुण्यभूमीमध्ये भगवान श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी, कुंभमेळ्याची भूमी, संतांची भूमी, भगवंताची भूमी, अशा परम पावन पवित्र भूमीमध्ये आपण या ठिकाणी हा गणेशाचा जन्ममहोत्सव सोहळा करत आहोत. फार मोठा लाभ आपल्याला मिळालेला आहे. असाच लाभ आपण वेळोवेळी घ्यायचा आहे आणि जीवन धन्य करून घ्यायचं आहे. धन्य नरदेहाची प्राप्ती, धन्य साधूची संगती, धन्य धन्य भावार्थी जे भगवत भजनी रंगले. आपण या ठिकाणी रंगून गेला आहात. आणि म्हणून वेळ जरी झाला तरी आरती झाल्यानंतर आपल्या सर्वांना महाप्रसाद घ्यायचा आहे. आणि म्हणून भजना आपण रात दिवस उगेपर्यंत ऐकू शकता आणि आम्ही बसू शकतो, पण आपल्याला महाप्रसाद घ्यायचा आहे. महाप्रसादाच्या अगोदर महाआरती या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळत आहे.
चला, झाली का आरती? तयारी झाली का?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, पुरवी पुरवी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर मुख सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती
श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन जय देव. थोडा कमी करा. साखरे बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुरुगुणती नुपुरे चरणे घागरिया. जय देव जय
देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वार्ताये सदना, संकटी पावावे.
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव. जय मंगलमूर्ती हो श्रीराय मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, शूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो, वृषभारूढा फणिभूषणा दशभुज पंचानना हो, विभूतिमाळा जटा सुंदर गजकर्णांबरधरा हो.
जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, त्रिशूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो.
वदने गोहत्येचे पातक गौतम ऋषीच्या शिरी हो, ध्यानी तप मांडिले ध्यान आसर अंतरी हो.
प्रसन्न हो गिरिजा स्नानाचली गोदावरी हो, औदुंबर फळ प्रकटे पावन त्रैलोक्याचे करी हो.
हो जय जय
जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, त्रिशूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो.
धन्य कुशावर्ताचा महिमा वाचे वर्णो किती हो, अनेक लेखो तीर्थे गंगा द्वारा पर्वती हो.
दर्शन मार्जन करिता त्यांचे महादोष नाशती हो, तुझ्या दर्शन मात्रे प्राणी मुक्ती ते पावती हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, त्रिशूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो.
ब्रह्मगिरीची भावे जाला प्रदक्षिणा जरी घडे हो, तैसे काया
कंठे जव जव करणे नुसती खरे हो.
तव तव पुण्य विशेष गिरवित अवघे त्यांचे धरे हो.
केवळ तो शिवरूपी काळ त्यांच्या पाया पडे हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, त्रिशूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो.
लागून या निज भजनी सकळ हे पूर्वीची मन कामना हो,
संतती संपत्ती देशी अंती सुख विषय यातना हो.
शिव शिव
नाम जपता वाटे आनंद माझ्या मना हो, गोसावी नंदन विसरे संसार भवयातना हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, त्रिशूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आले, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न
झाली सोन्याच्या पावलाने.
कुंकवाने घातला जडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चोळा, जिल्हा प्रसादाचा पेढा.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळते कापुराने, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने.
भक्ता नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त घराते, तेथे अंबिकेची वस्ती.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळतो कापुराने, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने.
भाव भक्तीच्या केल्या माळा, घातल्या अंबिकेच्या गळा, पायी वाटे घुंगर माळा, केला नवरात्रचा सोहळा.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळतो कापुराने, भक्ता प्रसन्न झाले सोन्याच्या पावलाने.
अंबिकेची भरली ओटी, लावली चंदनाची ओटी, कीर्ती तुझी जगजननी, झाली दर्शनाला दाटी.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळतो कापुराने, प्रसन्न झाले सोन्याच्या पावलाने.
महालक्ष्मी भक्ता झाले लोटांगण वंदन चरण,
डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद गोचर, भावे वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या शरणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं कृष्णं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे हरे. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन् देहराकं महिमानः अजन् यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ॐ विश्वदचक्षुषविश्व
विशदो भावविशदो संबाहुभ्यां दमदं पद्मया
भूमि जनयदेवैवाः नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालो भवान् च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाग्नं चतुर्विधम् अहं क्रतुरं यज्ञः स्वदामहमौषधं मन्त्रो ममेवाच्य अहमग्निरमुदं ब्रह्मार्पण ब्रह्म हविर् ब्रह्माग्नौ ब्रह्महुतं ब्रह्मैव तेन गन्तव्य ब्रह्मकर्म समाधिना. अन्न ब्रह्म ब्रह्म हे श्राद्धिचे गुह्यवर्म ऐश्वर्य शुद्ध कर्म वृथा ब्रह्म वाढविते. अन्न ब्रह्म रसो विष्णु भोक्ता देवो महेश्वरा इति संचितमयो भुक्तं दृष्टिदोषवादते. यज्ञशिष्टा जना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टार्धभुजो यान्ति ब्रह्म सनातनम्. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां निरशोपयायते. प्रसन्नते ह्यासु बुद्धि परिवर्तिष्यति. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय
हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पण
ओम नमः
पार्वतीपते हर हर महादेव.
गोपाल
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव
दत्त दत्त दत्त
दत्त सद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की जय.
बजरंगबली की जय. निवृत्तीनाथ शर्वायेश्वर गणपती बाप्पा मंगलमूर्ती
महाराज की जय. भगवान की जय. मोरया. मोरया.
धन्यवाद. जय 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 गणेश.
तुम्ही सत्कार.